नमस्कार, आपण पाहत आहात Brilliant Times. Brilliant टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पुकारलेल्या भारत बंदला सोलापूर शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर, दिनांक 8 डिसेंबर 2020 रोजी केंद्रीय BJP सरकारने आणलेल्या 3 कृषी कायद्याविरोधात देशभरातून जनमत एकवटले आहे. तर केंद्र सरकारशी चर्चेतून काहीच निष्पन्न होत नसल्याने संयुक्त शेतकरी आघाडीने 8 डिसेंबर रोजी भारत बंदची हाक दिली होती. दरम्यान राज्यातील महाविकास आघाडी घटक पक्षांनी पाठिंबा देऊन सहभागी झाले. सोलापूर शहरातही महाविकास आघाडी घटक पक्षांच्या वतीने सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश वाले, शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, सोलापूर शहर राष्ट्रवादी कार्याध्यक्ष संतोष पवार, सोलापूर शिवसेना शहर प्रमुख गुरुशांत धुत्तरगावकर, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राजाभाऊ इंगळे यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर शहरात बंदचे आवाहन केले. याचा सोलापूर शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. केंद्र सरकारने पारित केलेले शेतकरी विरोधी कृषी विधेयक मागे घेण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडी घटक पक्षांच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी अजित देशमुख यांना निवेदनही देण्यात आले. पुढील अपडेटसाठी पाहत रहा Brilliant Times. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हा भारतासाठी काळा दिवस आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही विधेयक शेतकऱ्याच्या विरोधात जे विधेयक मंजूर केलेले आहे, महामारीच्या एवढ्या मोठ्या संकटकाळी जाणून बुजून हा विधेयक आणलं गेलेला आहे. त्याच्या निषेधात सोलापूर शहर महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्र येऊन या बंदला पाठिंबा दिलेला आहे. आणि सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की शेतकरी असेल तरच आपला सर्व काही आहे. शेतकरीमुळेच शेतकरी हा आपला जागवणारा पोशिंदा आहे. अशा पोशिंदाच्या पाठीमागे सर्वजण उभे राहावे अशी मी महाविकास आघाडीच्या वतीने सर्वांना विनंती करतो.
कुणाचा?
महाविकास आघाडीचा.
आवाज कुणाचा?
महाविकास आघाडीचा.
किसान विरोधी किसान विरोधी शेतकरी विरोधी व्यापारी विरोधी नरेंद्र मोदी सरकारचा मोदी सरकारचा भाजप सरकारचा कृषी कायदे मागे घ्या,
नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. मागे घ्या, मागे घ्या.
कृषी.